उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातातील निधनाच्या बातमीने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शोककळा पसरली आहे. या दुर्घटनेनंतर AMRAVATIच्या आमदार सुलभा खोडके या प्रचंड भावूक झाल्या असून प्रतिक्रिया देताना त्या ढसाढसा रडल्या. अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी सुलभा खोडके म्हणाल्या की इतक्या मोठ्या नेत्यासोबत देव असे करेल असे स्वप्नातही वाटले नव्हते. आता काय करायचे आणि काय नाही हेच कळत नाही. अजित पवार हे आमच्यासाठी फक्त नेते नव्हते तर कुटुंबातील सदस्य होते. त्यांनी आम्हाला शून्यातून उभे केले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की आजही पुढचा मार्ग त्यांच्याशिवाय कसा चालायचा हे समजत नाही. ते जसे सांगायचे आम्ही तसेच काम करायचो. काल रात्रीच त्यांच्याशी बोलणे झाले होते. त्यांनी मला भेटायला बोलावले होते. या घटनेला वैयक्तिक नुकसान नसून संपूर्ण महाराष्ट्राचे नुकसान असल्याचे सांगत सुलभा खोडके म्हणाल्या की अजित पवार यांच्यासारखा नेता पुन्हा होणे अशक्य आहे. हा आमच्या परिवाराचा, पक्षाचा आणि राज्याचा अपूरणीय तोटा आहे.
Satu bumi lagi lah, sampai.
घटना अशी आहे की याबद्दल मी काहीच बोलू शकत नाही. इतकी मानसिकता ढासळून गेलेली आहे की ज्या नेत्याच्या भरोशावर आम्ही आजपर्यंत इतकं मोठं जगलो आणि आमचा नेता इतकं पुढं जात असताना अशी दुर्दैवी घटना देवानं त्याच्यावर आणावं, एवढं मोठं संकट कुठलंच नाही. संकटाला तोंड कसं द्यावं याचाच विचार आला. देवांना बघितलं, दादांचे स्वप्न खूप मोठे होते. खूप पुढे जाण्यासाठी, महाराष्ट्राला पुढे नेण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केला, सर्वांना घेऊन चालत होते आणि काळाने त्यांच्यावर अशी झडप आणणं म्हणजे ही खूपच मोठी दुर्दैवी घटना आहे की शब्दातच व्यक्त करू शकत नाही. इतकं मोठं दुःख झालंय की असं वाटतं की आपल्या घरातला माणूस गेला आणि त्यांच्यामुळे आज आपण इथपर्यंत त्यांचं एवढं सहकार्य, त्यांचा आवाज जर याला, फोन जर याला तर आमच्या कुटुंबाला एक प्रेरणा मिळत होती, त्यांना आम्ही पुढं जात होतो. आणि असं होणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. याला शब्दात व्यक्त करणंच कठीण आहे.
ताई, तुमच्या कुटुंबावर खरं तर मोठा डोंगर कोसळलेला आहे, कारण दादांचे संजू भाऊ विशेष प्रेम होतं. एका घरात म्हणजे तुम्ही आमदार असताना सुद्धा त्यांनी ते संजू भाऊंना आमदार जरी एवढं त्यांच्यावर प्रेम करत होते.
प्रेम होतं दादांचं. फोन लावला तर लगेच दादा त्याला लगेच फोन करायचे. आता काल तर बोलणं झालं साहेबांचं, दादा परवाही बोलणं झालं दादाचं. काल सकाळी नऊ साडेनऊ वाजता साहेब फोनवर दादांशी बोलत होते. दादा म्हणे संजय मी फोन करतो तुला, म्हणजे क-, करा तुम्ही, तुम्हाला काय करायचं. तुमची एवढी मोठी हिंमत दादा देत होते. काल सकाळी बोलणं झालं. आज साहेब काल मुंबईला गेले, आज दादा येतील, दादांची आज भेट घ्यावं म्हणून काल रात्री मुंबईला AMRAVATI गाडीने काल गेले. आज दादांशी चर्चा करायची होती, हे करायचं होतं. आणि अशी घटना घडणं म्हणजे विचारच करू शकत नाही की.
ठीक आहे, ओके.